TAIT 2025 आणि TAIT 2025मध्ये रेल्वेवर आधारित किंवा रेल्वेचे जे काही प्रश्न विचारले जाणार आहेत तर ते नेमकं कोणत्या स्वरूपाचे असणार आहेत. कारण पहा, टेट ही परीक्षा IBPS घेत असल्यामुळे अगदी बँकिंग लेवलचे प्रश्न या ठिकाणी असणार आहेत आणि 2025मध्ये IBPS प्रमाणे टेटमध्ये रेल्वेवर पण प्रश्न विचारले जातील. तर तो भाग लक्षात घेता या ठिकाणी रेल्वेचे आपण चार प्रकारचे प्रश्न या ठिकाणी देतोय आणि यासारखेच प्रश्न परीक्षेमध्ये असतात. तर ते चार प्रकारचे प्रश्न नेमकं कोणते आहेत या ठिकाणी समजून घेऊयात. तर पहिला प्रश्न आहे, 400 मीटर लांबीची रेल्वे 72 किलोमीटर वेगाने एका विजेच्या खांबाला ओलांडून जाण्यासाठी किती वेळ लागेल? आणि या ठिकाणी पर्याय दिले, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पॉज करून पण सोडवू शकतात. तर या ठिकाणी जर आपण रेल्वेमध्ये विजेचा खांब ओलांडण्यासाठी जर सूत्र लिहायचं असेल तर सूत्र आहे वेळ बरोबर 18 छेदामध्ये 5 गुणिले रेल्वेची लांबी छेदामध्ये वेग, म्हणजेच 18/5 गुणिले रेल्वेची लांबी आहे 400 आणि वेग आहे 72. जर हे कॅल्क्युलेशन केलं आपण तर 18 1 18, 18 चौक 72. आता 5 न भाग देऊया तिथं 400ला, 5 1 5, 5 8 40 आणि हे 0. त्यानंतर पुन्हा 4 न भाग देऊया, 4 1 4, 4 2 8 आणि हे 0, म्हणजे उत्तर येईल आपलं 20 सेकंद, पर्याय क्रमांक 1. यानंतर पुढील प्रश्न, पुढील दुसरा प्रश्न आहे पहा, 600 मीटर लांबीची रेल्वे 400 मीटर लांबीचा बोगदा ओलांडत असेल, प्लॅटफॉर्म ओलांडत असेल किंवा पूल ओलांडत असेल. म्हणजे आपण तीन प्रश्न आपण एकाच प्रश्नामध्ये या ठिकाणी सांगतोय. म्हणजे बोगदा ओलांडायचा असेल, प्लॅटफॉर्म ओलांडायचा असेल किंवा पूल ओलांडायचा असेल तर किती वेळ लागेल आणि रेल्वेचा वेग दिलाय 90 किलोमीटर प्रति तास. तर या ठिकाणी पण सूत्र असं येईल पहा, वेळ बरोबर 18/5 गुणिले रेल्वेची लांबी अधिक बोगद्याची लांबी, प्लॅटफॉर्म असेल तर प्लॅटफॉर्मची लांबी आणि पूल असेल तर पुलाची लांबी आणि छेदामध्ये वेग. या ठिकाणी जर आपण किंमत ठेवली आता 18/5 गुणिले रेल्वेची लांबी आहे 600, बोगद्याची 400, म्हणजे टोटल येईल 1000, वेग आहे 90. तर या ठिकाणी कॅल्क्युलेशन केलं तर 18 1 18, 18 पंचे 90, पुन्हा 5 न भागूया तिथं 1000ला, 5 1 5, 5 2 10 आणि हे 2 0 जसे आले तसे, पुन्हा 5 न भाग देऊयात, 5 1 5, 5 चौक 20 आणि हे 0, म्हणजे याचं उत्तर येईल 40 सेकंद.
म्हणजेच पर्याय क्रमांक 2. यानंतर पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे, दोन रेल्वे एकाच दिशेने जात असून त्यांची लांबी 400 मीटर आणि 300 मीटर आहे. त्यांचा वेग हा 72 किलोमीटर आणि 90 किलोमीटर असेल तर एक रेल्वे दुसऱ्या रेल्वेस ओलांडून जाण्यासाठी किती वेळ लागेल? तर या ठिकाणी हा प्रश्न सोडवत असताना सूत्र तसंच आहे पहा. वेळ बरोबर 18/5 गुणिले दोन्ही रेल्वेच्या लांबीची बेरीज करायची आपल्याला आणि छेदामध्ये वेगाची वजाबाकी, वेगाची वजाबाकी करायची. म्हणजे जर ते एकाच दिशेने जात असतील तर वेगाची वजाबाकी आणि विरुद्ध दिशेने जात असतील तर वेगाची बेरीज करतात. म्हणजे या ठिकाणी हे 18/5 गुणिले रेल्वेची लांबीची बेरीज 400 मीटर आणि 300 मीटर म्हणजे 700 मीटर झालं. वेगाची बेरीज येईल या ठिकाणी, सॉरी वेगाची वजाबाकी येईल 90 मधून 72 गेले म्हणजे 18 किलोमीटर. तर 18 1 18, 18 1 18 कट होईल, 5 1 5, 5 1 5 2 उरले, 5 चौक 20 आणि हे पुढे 0, म्हणजेच 140 सेकंद इतका वेळ लागेल. तर 140 सेकंद इतका वेळ लागेल एका रेल्वेला दुसऱ्या रेल्वेस ओलांडून जाण्यासाठी. या पद्धतीने आपण हा प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. यानंतर चौथा प्रकार आणि शेवटचा प्रकार, म्हणजे रेल्वेच्या प्रश्नामध्ये एवढेच चार प्रकारचे प्रश्न असतात, यापेक्षा वेगळा प्रश्न शक्यतो येत नाही. तर दोन रेल्वे एकमेकाच्या विरुद्ध दिशेने धावत असून त्यांची लांबी 400 मीटर आणि 600 मीटर असून 54 किलोमीटर प्रति आवर आणि 36 किलोमीटर प्रति आवर असेल वेग, तर एकमेकाला ओलांडून जाण्यासाठी किती वेळ लागेल? तर आता इथं सूत्र लक्षात ठेवा, वेळ बरोबर 18/5 गुणिले दोन्ही रेल्वेच्या लांबीची बेरीज आणि छेदामध्ये वेगाची बेरीज करायची. आता इथं विरुद्ध चालले की बेरीज, कारण दोघाचा वेग फास्ट जातात ना, म्हणून बेरीज करायची. तर 18/5 गुणिले रेल्वेची लांबी 400 आणि 600 म्हणजे 1000 झाली, वेगाची बेरीज 54 आणि 36 म्हणजे 90 होईल. तर 18 1 18, 18 पंचे 90, 5 1 5, 5 दोन्ही 10 आणि हे 2 0 जशाल तशी, 5 1 5, 5 चौक 20 आणि हे 0 म्हणजे 40 सेकंदामध्ये ओलांडून जातील.
तर या प्रश्नाचं उत्तर किती येईल? 40 सेकंदामध्ये या रेल्व्या एकमेकाला ओलांडून जातील. तर TAITमध्ये हे जे चार प्रश्न आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्या घटकावर आणखी प्रश्न पाहिजेत किंवा काही प्रश्न समजत नसेल, मग ते बुद्धिमत्ता असो किंवा गणित, कमेंट करा, नक्कीच त्या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला सोडवून मिळतील.